मित्रांनो नमस्कार, मी dr Ashok Tryambake, मुक्काम पोस्ट गरजवा, तालुका जिल्हा ahilyanagar येथे आशिष हॉस्पिटल या नावे एक छोटंसं हॉस्पिटल चालवत आहे. माझा फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याऐंशी छत्तीस पासष्ट. आपल्याला जर काही लैंगिक समस्या असेल तर आपण डायरेक्ट माझ्या हॉस्पिटलला यायचं असेल तर, आपल्याला उपचार घेण्याची इच्छा असेल तर या नंबरवर तुम्ही डायरेक्ट माझ्याशी बोलू शकता. तुमचे जेही प्रश्न आहेत याचे उत्तर मी तुम्हाला फोनवरच देईल व तुम्हाला गॅरंटेड सांगतो, तुम्ही जेव्हा माझ्याकडे लैंगिक समस्येविषयी काही उपचार घेतात त्यावेळेस तुम्हाला मी शंभर टक्के खात्री देतो, तुम्हाला लैंगिक समस्येतून मी पूर्णपणे बरं करून टाकेन. मित्रांनो, आज मी खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे. तुम्हाला मी एक पदार्थ खाण्याचा सांगणार आहे. हा पदार्थ खाल्ल्यानंतर तुमच्या लैंगिक समस्येविषयी अनेक प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. मित्रांनो, आम्ही जरी हे पदार्थ खायला सांगितलेले असले यांनी तुम्हाला थोडाफार फायदा होतो, पण तुम्हाला लैंगिक समस्या असेल तर आमच्याकडे उपचार घेतल्याशिवाय कोणताही पर्याय नसतो. कारण की आम्ही तुमच्या रक्ताच्या तपासण्या करून, इतर तपासण्या करून तुम्हाला लैंगिक समस्या निर्माण का झालेली आहे हे प्रथम पाहतो. त्यामुळं आमच्या औषधोपचाराने तुम्हाला शंभर टक्के आराम मिळतो. ज्या लोकांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा प्रॉब्लेम आहे, premature ejaculation प्रॉब्लेम आहे किंवा लैंगिक समस्येत काही अडचणी आहेत तर आपण डोळे झाकून माझे उपचार घ्या. मी गॅरंटेड सांगतो तुम्हाला मी पूर्ण बरं करेल, म्हणजे बरं करून टाकेन. मित्रांनो, मी इतर डॉक्टरसारखा पैशाच्या पाठीमागे लागणारा डॉक्टर नाही, मी दिलेला शब्द पाळणारा डॉक्टर आहे. तुम्हाला मी गॅरंटेड सांगतो, तुमची कोणतीही समस्या असो मी शंभर टक्के व्यवस्थित करून टाकेन, म्हणजे व्यवस्थित करून टाकेन. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलला आता सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण की चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला नवीन नवीन शरीर संबंधाविषयी, सेक्सविषयी व तुमच्या सेक्स आरोग्याविषयी नवीन नवीन तुम्हाला माहिती मिळेल. कारण की एकदा का हा व्हिडिओ तुम्ही जर सबस्क्राईब नाही केला आणि तुम्हाला जर इतर व्हिडिओ पाहण्याची माझी इच्छा असेल तर तुम्हाला ते व्हिडिओ लवकर मिळणार नाही. तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, त्यामुळे तुम्हालाही तुमच्या लैंगिक आरोग्याविषयी अनेक माहिती तुम्हाला मिळून जातील व यामध्ये तुमचा फायदा होईल. जेव्हा तुम्हाला eretile dysfunction problem, premature problem त्यावेळेस तुम्हाला जर माझ्याकडे येण्याची इच्छा असेल, माझे उपचार घेण्याचा खात्रीशीर खात्रीशीर तुम्हाला जर उपचार हवा असेल तर तुम्ही माझ्याकडे येऊन उपचार घेऊ शकता. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करा. मित्रांनो, मी तुम्हाला एक पदार्थ सांगणार आहे. त्या पदार्थाचं नाव आहे डार्क चॉकलेट. हा पदार्थ खाल्ल्यामुळे तुम्हाला कोणकोणते फायदे होतात व होतील याविषयी मी पाहणार आहे. तर मित्रांनो, जेव्हाही तुम्हाला आपल्या बायकोवर म्हणा, आपल्या फिमेल पार्टनरबरोबर म्हणा किंवा आपल्या मैत्रिणीबरोबर म्हणा किंवा अशा व्यक्तीबरोबर म्हणा, जेव्हा तुम्हाला सेक्स करण्याची इच्छा होईल त्यावेळेस तुम्ही डार्क चॉकलेट खात जावा. आता डार्क चॉकलेट खाल्ल्यामुळे काय होतं हे प्रथम समजून घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डार्क चॉकलेटमध्ये असतं काय? फ्लेव्होनॉइड्स. आता फ्लेव्होनॉइड्समुळे होतं काय, तर नायट्रिक ऑक्साईडची पातळी वाढते. आणि नायट्रिक ऑक्साईड काय करतं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या ज्या नसा असतात त्या मजबूत बनवतो, लवचिक बनवतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या नसांची ताकद नायट्रिक ऑक्साईड वाढवतो, त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं. नायट्रिक ऑक्साईड ही एक अशी गोष्ट आहे, त्यामुळे आपल्या लिंगामध्ये जर शिथिलता आली असेल, म्हणजे ताकद प्रमाण कमी येत असेल तर ते वाढवण्याचं काम करतं. म्हणजेच नायट्रिक ऑक्साईड हे रक्त पातळ करतं. म्हणजेच डार्क चॉकलेट हे रक्त रक्त पातळ करण्यासाठी त्याचा फ्लेव्होनॉइडचा उपयोग होतो, त्यामुळे नायट्रिक ऑक्साईड वाढतं. नायट्रिक ऑक्साईड वाढल्यामुळे आपला रक्तदाब हा नियंत्रणात राहतो आणि रक्तदाब नियंत्रणात राहिल्या राहिल्यामुळे आपल्या लिंगाला रक्तपुरवठा व्यवस्थित होतो. मित्रांनो, नायट्रिक ऑक्साईड हे वाढल्यामुळे किंवा डार्क चॉकलेट खाल्ल्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या नर्व चांगले काम करतात आणि नर्व चांगले काम केल्यामुळे आपले इरेक्शन चांगलं येतं. डार्क चॉकलेट खाल्ल्यामुळे आपल्या मेंदूमधील जे सेरोटोनिन अँड्रॉफिन्स नावाचे जे हार्मोन्स असतात ते उत्तेजित होतात, त्यामुळं माणसाचा मूड बनतो आणि माणसाचा मूड बनला की माणसाला सेक्स करण्याची भावना होते. म्हणजेच डार्क चॉकलेट हे इतकं महत्त्वाचं आहे की याच्यामुळे लैंगिक इच्छा वाढते, आपला स्टॅमिना वाढतो, मेंदूचे कार्य सुधारतं, आपलं हृदयाचे म्हणजे बीपी आपला नियंत्रणात राहतो, मानसिक व शारीरिक आरोग्य चांगलं होतं, हार्मोन बॅलन्स राहतो, आपलं रक्त पातळ राहतं. रक्त पातळ राहिल्यामुळे आपलं इरेक्शन चांगलं येतं. म्हणजेच डार्क चॉकलेट ही एक अशी गोष्ट आहे मित्रांनो, ज्या डार्क चॉकलेटमध्ये सत्तर टक्के कोको असतं, हे खाणं महत्वाचं आहे. याच्यामुळे काय होतं, आपली शुगर नियंत्रणात राहते आणि शुगर नियंत्रणात राहिल्यामुळे आपल्याला इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होत नाही, आपली वीर्य लवकर बाहेर पडत नाही आणि आपला स्टॅमिना इतका वाढतो की आपली बायको म्हणेल आता बास झाला. तर मित्रांनो, तुम्हाला जर नॉर्मल प्रमाणात इरेक्टाईल डिस्फंक्शनचा प्रॉब्लेम असेल, premature ejaculation प्रॉब्लेम असेल, तर डार्क चॉकलेट खात चला. मित्रांनो, माझ्याकडे अशी उपचार पद्धती आहे, माझ्याकडे अशी आयुर्वेदिक औषधं आहेत की जेव्हा तुम्हाला काही लैंगिक समस्या असेल तर तुम्ही फक्त एक वेळ माझ्याकडे उपचार करा. मी तुम्हाला शंभर टक्का देतो, तुम्हाला माझ्या ट्रीटमेंटपासून बरे वाटेल, म्हणजे बरं वाटेल. मित्रांनो, फक्त तुम्हाला एकच विनंती आहे, कसल्याही प्रकारचे ॲलोपॅथिक औषध हे संभोगासाठी घेऊ नका. कारण की जेव्हा तुम्ही सिल्डेनाफिल नावाचे औषधं, टाडलफिल नावाचे औषधं ज्यावेळेस बॉडीमध्ये टाकता त्यावेळेस त्या बॉडीला त्या औषधांची सवय लागते आणि ती गोळी खाल्ल्याशिवाय तुम्हाला लिंग उठत नाही. पण नंतर नंतर असे प्रॉब्लेम येतात की ती गोळी खाऊनही तुमच्या लिंगामध्ये इरेक्शन येत नाही. आणि ज्या ज्या लोकांना हार्ट अटॅकचा त्रास होतो किंवा झालेला आहे त्याच्या पाठीमागे नव्वद टक्के लोक अशा गोळ्यांचं, केमिकल गोळ्यांचं सेवन करतात. जर तुम्हाला असं वाटतं की मराव नाही तर मित्रांनो, सिल्डेनाफिल टाडलफिल गोळीच्या नादी लागू नका. जिथे तुम्हाला टाडलफिल नाव येईल, जिथे वियाग्रा, सुहाग्रा, पेनग्रा म्हणजे सिल्डेनाफिल नावाचे कंटेन येतील त्या ठिकाणी त्या गोळीला जय Maharashtra म्हणा, राम राम म्हणा, बाबा तुझ्यापासून चार हात लांब राहिलेलं बरं. आणि अशा डॉक्टरांच्या नादी लागू नका की संभोगासाठी तुम्हाला केमिकलचे औषध देते म्हणून. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये अशा मस्त गोळ्या आहेत, अशा व्यवस्थित गोळ्या आहेत की तुम्ही जर त्या गोळ्या खाल्ल्या ना, तुम्हाला सांगतो तुमचं जीवन बदलून जाईल, तुमचं आयुष्य बदलून जाईल. आणि ॲलोपॅथीचे डॉक्टर सांगतात तुम्हाला संभोगा अगोदर अशी अशी गोळी खावा, तुम्हाला असं इरेक्शन येईल. पण त्या गोळीचे इतके साईड इफेक्ट आहेत ना मित्रांनो. पहिली गोष्ट म्हणजे तुमचा बीपी वाढतो, तुमचा मूड खराब होऊन जातो, तुमचं अंग दुखतं, तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट हार्ट अटॅक येतो. तुम्हाला भर जवानीमध्ये मरायचं असेल ना तर बिंदास केमिकलची गोळ्या खा, आम्हाला काही घेणं देणं नाही. शेवटी तुमचे लेकर बाळ उघडे पडणार आहेत, तुम्ही ठरवायचं काय करायचं काय वगैरे. आम्ही आयुर्वेदिकवर आयुर्वेदाला अनुसरून आम्ही उपचार करतो, आम्ही आयुर्वेदिक औषधांचं सेवन करायला सांगतो आणि जास्त दिवस सेवन करण्याची औषधाची आवश्यकता नाही. मित्रांनो, आम्ही तुम्हाला ब्रँडेड कंपन्यांच्या गोळ्या देतो, ज्या गोळ्यांवर आमचे नाव असतात, आमच्या म्हणण्याचे कंपनीचे नाव असतात. आणि आयुर्वेदामध्ये असं आपले पूर्वज पहिले एवढे आयुर्वेदिकचे औषध घेत होते की मग त्यांनाही प्रॉब्लेम होते का? सर्वांना प्रॉब्लेम होते, पण त्यांनी आयुर्वेदिकाला आपला देव मानलं, आपलं आरोग्य मानलं आणि त्यांनी त्याचं सेवन केलं. त्याच्यामुळे बघा, पहिली पिढी मित्रांनो अगदी धष्टपुष्ट होती, कारण की ते निसर्गाला फॉलो करायचे. सकाळी लवकर उठणे, संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत जेवण करून लगेच झोपणे. आजची पिढी बघा मित्रांनो, मोबाईलच्या नादी लागते रात्री बारा, एक, दोन, तीन वाजता.
जेवण करते, झोपा घेते, कंटिन्यू मोबाईलमध्ये पाहते, त्यामुळे यांचं आरोग्य बिघडत चाललंय. मित्रांनो, मोबाईल सतत पाहिल्यामुळे कॅन्सर सारखे आजार होतात, बीपी सारखे आजार होतात, हार्ट अटॅक येतो, मेंटल डिसऑर्डरचे आजार होतात. त्यामुळे मित्रांनो, जास्त मोबाईलच्या पण नादी लागू नका. कामापुरतं मोबाईलचा वापर करत चला, आरोग्य जपा. कारण की मित्रांनो, तुमचे डोळे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, तुमचे शरीर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि एकदा का तुम्हाला डोळ्याचा अंदाज झाला किंवा इतर आजार झाले तर डॉक्टरकडे खूप पैसे भरावे लागतात. आजकालचे मित्रांनो, डॉक्टर सोपे राहिलेले नाही. आला पेशंट की बनव बिल, आला पेशंट की बनव बिल. मित्रांनो, फार डोळ्या बोटावर मोजण्याजोगे डॉक्टर किंमत झाले. तुम्ही विनाकारण आजारी पडू नका. डॉक्टरपासून शक्यतो चार हात लांब राहा. प्रेमाचा सल्ला देतोय, तुमच्या जीवनाला उपयोगी असा सल्ला देतोय. त्यामुळं मित्रांनो, मी तर डॉक्टरांसारखा नाही. माझ्याकडे तुम्हाला फक्त एकच उपचार यायचे आहे. अगदी कमी खर्चामध्ये माझी ट्रीटमेंट आहे. पुन्हा पुन्हा येण्याचं, या महिन्याला, या दोन महिन्याला, या तीन महिन्याला, या सहा महिन्याला, या वर्षाला असं काही मी ट्रीटमेंट करत नाही. तुम्ही माझे कोणतरी नातेवाईक आहात असं समजून मी तुम्हाला उपचार करतो. जर तुम्हाला बरं व्हायचं असेल तर एकच सांगतो, डॉक्टर त्र्यंबकेशिवाय तुम्हाला पर्याय नाही. आणि मित्रांनो, तुम्हाला जर लैंगिक समस्या असेल तर बिलकुल काळजी करू नका. काळजी करण्याजोगं याच्यामध्ये काही नाहीये. तुम्ही इतर ठिकाणी उपचार घेता, भले मोठे गोळ्या औषध खाता, तुम्हाला बरं वाटत नाही, त्यामुळं नेमकं काय चाललंय जीवनामध्ये हे कळत नाही. त्यामुळे आता टेन्शन घेऊ नका. तुम्ही या, उपचार घ्या, कायमस्वरूपी बरे होऊन जावा. तर मित्रांनो, रजा घेतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.